करत असेल तर त्याची आम्ही लंगोटीही त्यांना देऊ, परंतु आमच्याशी दुर्जनासारखा व्यवहार होत असेल तर त्यांच्या माथी काठी घालू. म्हणून अध्यक्ष महाराज, मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय, जर अर्थसंकल्प जर मांडलाय, जे सांगितलंय, जे घोषणा केल्यात, हे जर खरं उतरणार असेल तर पंचामृत आहे, नाहीतर हे पूर्णपणानं विष आहे. बघू, वेळ तुमच्याकडे आणून देतो, माझा कापूस किती भाव देता सांगा. अध्यक्ष महाराज, 1 रुपयात पीक विम्याच्या संदर्भातली घोषणा आहे. अध्यक्ष महाराज, या बाबतीमध्ये अनेक सदस्यांनी या घोषणेचा फार मोठा आनंद व्यक्त केला. अध्यक्ष महाराज, 1 रुपये शेतकऱ्याला भरायला पीक विमा 1 रुपया 2 रुपया भरायला शेतकऱ्याची काय अडचण नाही आहे. अध्यक्ष महाराज, हा जो निर्णय झालाय की शेतकऱ्याचा हिस्साचा प्रीमियम सरकारने भरायचा, हा शेतकऱ्याच्या हिताचा नाही अध्यक्ष महाराज, हा पीक विमा कंपनीच्या हिताचा आहे. अध्यक्ष महाराज, 5 वर्ष राज्याचा विरोधी पक्ष नेता असताना कसं मी सांगतो, कसं सांगतो अध्यक्ष महाराज, हे ऐकायचं असेल वेळ वाढवा. ऐच्छिक पीक विम्याचा संदर्भात आहे, ज्याला भरायचा तो भरू शकतो, ज्याला नाही भरायचा त्यांनी नाही भरू शकत. पण अध्यक्ष महाराज, आता सरकारने जर शेतकऱ्याच्या पीक विम्याच्या प्रीमियम भरायची जर जबाबदारी घेतली तर सगळ्या शेतकऱ्याच्या पीक विम्याच्या प्रीमियमची जबाबदारी घ्यावी लागेल. आणि अध्यक्ष महाराज, नुकसान झालं तर फायदा होईल, पण जर नुकसान नाही झालं तर याच्यात सर्वाधिक फायदा पीक विमा कंपनीचा होईल. अध्यक्ष महाराज, मागच्या 5 वर्षात परिषदेच्या रेकॉर्डवर आहे, काढून दाखवा, विधानमंडळाच्या रेकॉर्डवर आहे. अध्यक्ष महाराज, प्रत्येक वर्षात किती कुठल्या पीक विमा कंपनीने किती फायदा कमवलाय ह्याचे आकडेवारी सुद्धा अध्यक्ष महाराज आपल्याला देता येईल, पटलावरती ठेवता येईल. अध्यक्ष महाराज, एक सांगतो, या महाविकास आघाडीमध्ये मंत्री म्हणून काम करत असताना बीड जिल्ह्याचा पालकमंत्री झालो, पहिली डीपीडीसीची मीटिंग घेतली, इथं आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब साक्षीदार आहेत. पीक विमा कंपनीने काही शेतकऱ्यांना मुदतीत विमा दिला नाही, म्हणून देशातली पहिली FIR पीक विमा कंपनीमध्ये कंपनीच्या विरोधात जर कुठं झाली तर ती बीड जिल्ह्यामध्ये झाली अध्यक्ष महाराज, आणि त्या ठिकाणी त्यांना शेतकऱ्यांना पैसे द्यावे लागले. अध्यक्ष महाराज, FIR ज्यावेळेस झाला, तुम्हाला सांगतो मी अध्यक्ष महाराज, FIR झाल्यानंतर पीक विमा कंपन्यांनी सर्वांनी एकत्रित बीड जिल्ह्यावर बहिष्कार घातला. दुसऱ्या वर्षी पीक विमाच्या टेंडरमध्ये कुणीही यायला तयार झालं नाही. अध्यक्ष महाराज, त्यावेळेस तात्कालीन उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्र्याला आम्ही विनंती केली की बीड जिल्ह्याच्या पीक विम्याच्या संदर्भात राज्य सरकारने हमी घ्यावी. एक नवीन पॅटर्न आला, ऑल इंडिया क्रॉप इन्शुरन्स कंपनीला, केंद्र सरकारची कंपनी आहे, त्यांना अध्यक्ष महाराज विनंती केली, त्यांनी तयारी दाखवली. ते म्हणले जर 80% आत जर नुकसान झालं म्हणजे जो फायदा होईल 80% वरचा जो फायदा होईल तो अध्यक्ष महाराज अर्धा सरकारचा असेल आणि अर्धा कंपनीला मिळेल. आणि 110% वर जर नुकसान झालं शेतकऱ्यांचं तर अर्ध सरकार देईल आणि अर्ध कंपनी देईल. अध्यक्ष महाराज, हा बीड पॅटर्न 3 वर्ष या बीड जिल्ह्यात चालला, त्यातलं 1 वर्ष अध्यक्ष महाराज शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही, राज्य सरकारला 700 कोटी रुपये मिळाले. अध्यक्ष महाराज, ही वस्तुस्थिती आहे. हे याच्यासाठी सांगतोय की त्यावेळेसच्या सरकारने सुद्धा आणि आता तेच मंत्री तुमच्या आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. अध्यक्ष महाराज, हाच बीड पॅटर्न मध्य प्रदेश सरकारने सुद्धा स्वीकारला आणि केंद्राकडे मागणी केली अध्यक्ष महाराज की आम्हाला बीड पॅटर्न सारखी योजना पीक विम्याची मध्य प्रदेश सरकार, हो पुरावा आहे अध्यक्ष महाराज, हा पुरावा आहे, ही वस्तुस्थिती आहे अध्यक्ष महाराज. म्हणून माझी विनंती आहे की पीक विमा कंपनीचा फायदा होण्यासाठी नाही तर शेतकऱ्याला योग्य भाव मिळावा, उद्या शेतकरी रस्त्यावर उतरू नये, भाव मिळावा याच्यासाठी आणि सरकारच्या विरोधात जाऊ नये त्यासाठी मात्र या पंचामृत योजनेमध्ये काय होईल असं या ठिकाणी बिलकुल वाटत नाही. अध्यक्ष महाराज, अनेक मुद्दे आहेत, पण मला माहिती आहे की मी ज्यावेळेस बोलायला उठेल त्यावेळेस अनेक जण अस्वस्थ स्वाभाविक होणारच, स्वाभाविक आहे.
दोघांना सारखा वेळ, दोघांना सारखा वेळ.
अध्यक्ष महाराज, मराठवाडा आणि विदर्भातल्या आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील केशरी शिधापत्र धारकांना नाम मात्र दराने शिधा बंद करण्याचा शेतकऱ्यांवर फार मोठा अन्याय झाला अध्यक्ष महाराज.
3च मिनिट राहिले.
आता या ठिकाणी त्याऐवजी 150 रुपये खात्यावर जमा करण्यात येणार ही अर्थसंकल्पातली घोषणा आहे. अध्यक्ष महाराज, यापूर्वी प्रत्येक व्यक्ती मागे 2 रुपये किलो गहू आणि 3 रुपये किलो दराने
साहेब 2 मिनिटात संपवा आता.
अध्यक्ष महाराज, या बाबतीत अध्यक्ष महाराज मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो की भारतीय अन्न महामंडळाकडून या ठिकाणी 22 रुपयांनी आपण ते अन्नधान्य घेत होतो.
10 वाजतील, 10 वाजतील.
अध्यक्ष महाराज, आता योजनेकडून गहू आणि तांदूळ देण्यास महामंडळाने बंद केलंय, म्हणून ऑगस्ट 2022 पासून गहू आणि ऑक्टोबर पासून तांदूळ मिळणे पूर्णपणाने बंद झालंय. 39,97,184 शेतकऱ्यांना त्याचा फटका बसलाय. अध्यक्ष महाराज, 8 महिने लाभार्थ्यांना धान्य मिळालं नाही. आता मला सांगा अध्यक्ष महाराज, या ठिकाणी आपण 150 रुपये या खात्यावर जमा करणार आहेत. आज बाजार भाव जर विचार केला तर गहू बाजारामध्ये 25 रुपये किलो मिळते, बाजरी 26 रुपये किलो मिळतीये आणि ज्वारी 29 रुपये किलो मिळतीये, तांदूळ 20 ते 30 रुपयापर्यंत किलो मिळतो. 150 रुपयात चेष्टा करताय. हे अध्यक्ष महाराज 14 दुष्काळग्रस्त जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था आहे.
काय करायचं काय?
तुम्ही या गोष्टी, ज्या गोष्टी चांगल्या झाल्या त्या आम्ही त्याचं अभिनंदन केलंय, सरकारचं स्वागतही केलंय, पण हे चुकीचं आहे. ह्या चुकीचं समर्थन तुम्ही सुद्धा करू नका, कारण मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या ह्या 14 जिल्ह्याचा संदर्भ आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी 1000च्या ऐवजी 1500 रुपये निराधारांचा पगार करण्याच्या संदर्भात आपण घोषणा केली. अध्यक्ष महाराज, 2.5 वर्षेच का होईना पण मी या विभागाचा मंत्री राहिलेलो. मी स्वागत करतो की 500 रुपये आपण संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना 500 रुपये जास्तीचे दिले, त्याबद्दल मी अर्थमंत्र्यांचे, माननीय उपमुख्यमंत्र्यांचे मनापासून स्वागत करतो अध्यक्ष महाराज. पण खरंच या 500 रुपयाचा फायदा मिळणार आहे का? कारण अध्यक्ष महाराज याच्यात अट ही आहे की 21,000च्या आत त्याचं उत्पन्न असलं पाहिजे. आज प्रत्येक लाभार्थी गेली अनेक वर्षापासून 21,000 रुपयाच्या उत्पन्नाचा दाखला घेतोय. आज कुठलाही तहसीलदार 21,000चा दाखला एकाच व्यक्तीला 10-10 वर्षापासून देऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. त्यामुळे ही 500 रुपयाची घोषणा सुद्धा उद्या चालून फसवी ठरणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की या 500 रुपयासोबत अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी अध्यक्ष महाराज संपवतोय.
संपवा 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 साहेब,
अध्यक्ष महाराज, हे 500 रुपये सुद्धा मिळणार नाहीत जोपर्यंत उत्पन्न मर्यादा अध्यक्ष महाराज 40,000ची होत नाही तोपर्यंत श्रावण बाळ आणि निराधारांना 500 रुपयाचा फायदा मिळू शकत नाही अध्यक्ष महाराज. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, त्यांनी आपल्या माझं जर काही चुकीचं गेलं असेल तर अध्यक्ष महाराज चुकीचं, अध्यक्ष महाराज इकडून पण आक्षेप झाला होता.
संपवा साहेब, संपवा साहेब. साहेब एक मिनिट
अध्यक्ष महोदय, आता बोलत असताना सन्माननीय धनंजय मुंडे साहेबांनी एक गोष्ट चुकीची या ठिकाणी पटलावर आणलेली होती, मी आपल्या निदर्शनास देतो. 21,000ची उत्पन्नाची अट ज्या व्यक्तींना नव्यानं जर अर्ज करायचा असेल तर ती अट आहे. ज्यांना पूर्ववत ही योजना लागू आहे त्या लोकांना 1,000हून 1,500 आपण मानधन वाढवलंय. त्यामुळे दरवर्षी देणं हे आपण जे पटलावर आणताय ते पहिल्यांदा तपासून खोडून काढावं ही माझी मागणी असेल.
तपासून घेतो.
आता बोलू, धन्यवाद.
हा बोला, संपवा पण संपवा आता.
मी त्यांचे आभार मानतो की मला आणखीन एक बोलायला मुद्दा दिला. अध्यक्ष महाराज, त्यांना माहित नाही, कदाचित त्यांना माहित नसेल की एक व्यक्ती गेली अनेक वर्षापासून 21,000 रुपयाचाच 21,000 उत्पन्नाचा दाखला वर्षाला घेतोय. अध्यक्ष महाराज, दरवर्षी त्या लाभार्थ्याला 21,000चा उत्पन्नाचा दाखला नव्यानं द्यावा लागतो तर पगार कंटिन्यू होतो. अध्यक्ष महाराज, हे अनेक गोष्टी अशा आहेत अनेक गोष्टी अशा आहेत अध्यक्ष महाराज जे सरकारच्या माध्यमातून चालत आल्यात.
आहे कंप्लीट करा साहेब, कंप्लीट करा.
म्हणून माझी मागणी आहे की उत्पन्नाची अट या ठिकाणी 40,000 जर केली, मग असं सांगा ना, सुधारणा केली ती अर्थसंकल्पात आली नाही, त्याच्यात आमचा दोष थोडाच आहे, आमचा दोष थोडाच आहे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
मग सुधारणा करणाऱ्या म्हणून सांगा, आमचं तेच म्हणणं, आम्ही तर अभिनंदन केलं 500 रुपये वाढवल्या बाबतीत. आपण जर 40,000ची उत्पन्नाची वाढ केली असेल तर पुन्हा एकदा स्वागत करतो अध्यक्ष महाराज.
संपवा साहेब, संपवा आता. संपवा साहेब, संपवा.
अध्यक्ष महाराज,
मी एक घोषणा करतो.
म्हणून या अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महाराज मला एवढंच सांगायचंय, एक शेवटचा मुद्दा बोलायचा अध्यक्ष महाराज, तो या महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्रातल्या मराठी भाषिकांसाठी आणि मराठी भाषेसाठी फार महत्वाचा अध्यक्ष महाराज.
कंप्लीट करा, कंप्लीट करा.
या अर्थसंकल्पात श्री क्षेत्र रिद्धपूर जिल्हा अमरावती इथे मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा केली. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी मी कुठल्या जिल्ह्याच्या विरोधात बोलत नाही, पण अध्यक्ष महाराज एक नक्कीच मी आपल्याला सांगू इच्छितो की खरा जर मराठी भाषेचा उगम कुठून झाला असेल तर मला अभिमानाने सांगावं असं वाटतंय की आमच्या बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाईमधून अध्यक्ष महाराज या ठिकाणी मराठी भाषेचं सुरुवात झाली. याबाबत भाषा तज्ञांचे एकमत झाले, त्यामुळे अंबाजोगाई या ठिकाणी मराठी भाषेची जननी म्हणून ओळखलं जातं. मराठी भाषेचे आद्य कवी मुकुंदराज यांनी विवेक सिंधू या ग्रंथाची रचना याच ठिकाणी केल्यामुळे अंबाजोगाईला एक ऐतिहासिक महत्व प्राप्त झालेलं आहे. स्वामी रामानंद तीर्थ यांनी यावेळेस आपण अमृत महोत्सव साजरा करतोय मराठवाडा मुक्ती दिनाचा, रामानंद तीर्थ यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढाईत सुरुवातीला देखील अध्यक्ष महाराज मराठीची पहिली शाळा ही अंबाजोगाईलाच या ठिकाणी चालू केली. अध्यक्ष महाराज, मराठी भाषेचं विद्यापीठ कुठं असावं याबाबत तत्कालीन सरकारने माननीय कुलगुरू डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांची एक समिती नेमली होती अध्यक्ष महाराज. त्या समितीने सुद्धा त्यावेळेस सरकारला अहवाल दिलेला आणि त्या अहवालात स्पष्ट सांगितलंय की मराठी भाषेचं जर विद्यापीठ कुठं होऊ शकत असेल तर ज्या मराठी भाषेचा उगम अंबाजोगाईतून झालाय त्या अंबाजोगाईमध्येच व्हावं. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महाराज की उत्तरात कमीत कमी अंबाजोगाईला जी मराठीची खरी जननी आहे त्या ठिकाणी अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज
संपवा, संपवा, संपवा साहेब, संपवा आता.
मला या अर्थसंकल्प संपवतो अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज संपवतोय.
मी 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 एक घोषणा करतो.